2 दिवसापूर्वी मौजे डिडोळा, तालुका मोताळा, जिल्हा बुलडाणा या ठिकाणचा तरुण दीपक सोनुने, वय वर्ष 30, याची धरणगाव, तालुका मलकापूर या ठिकाणी काही संशयिताकडनं निर्घृण हत्या करण्यात आली आणि त्या हत्येचा तपास करण्याची जी जबाबदारी मलकापूर पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी, अधिकारी व तपास अधिकारी यांची असताना त्या ठिकाणी मात्र पारदर्शक व सातत्यपूर्ण तपास होताना दिसून येत नाही अशी तक्रार ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या वडिलांनी आमच्याकडे केली. आम्ही काल त्या गावाला भेटसुद्धा दिली आणि पंचक्रोशीतून अशी चर्चा आहे की त्यामध्ये अनेक आरोपींचा सहभाग आहे. जी हत्या करण्यात आलेली आहे ती अतिशय निर्घृण व अमानुषपणे करण्यात आलेली आहे. एखाद्या कुत्र्या मांजराची सुद्धा अशा प्रकारे हत्या करण्यात येत नाही, त्या प्रकारे त्या तरुणाची हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. गेल्या काही दिवसापासून आपल्या पुरोगामी महाराष्ट्र म्हणणाऱ्या या बुलडाणा जिल्ह्यामध्ये जिथे जिजाऊचं जन्मस्थान आहे तिथे सातत्याने हत्यासत्र सुरू आहे. 14 एप्रिलची मिरवणूक असो, त्या ठिकाणी सुद्धा बौद्धांच्या हत्या झाल्यात. आता बाहेर उपोषणाचा मंडप पडलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा हत्या झाली. पोलिसांचा तपास कमी पडत आहे म्हणून लोक उपोषणाला बसलेली आहेत आणि डिडोळ्याच्या या तरुणाची सुद्धा निर्घृणपणे हत्या करण्यात आली, परंतु तपास यंत्रणा ही पूर्णपणे थंडावलेली आहे. आम्ही या ठिकाणी ॲडिशनल SP आदरणीय महामुनीजी यांची भेट घेतली व त्यांना निवेदन दिलं की आपण तत्काळ या प्रकरणामध्ये जातीने व कर्तव्यदक्षपणे लक्ष द्यावे, अन्यथा आम्हाला नाईलाजास्तव सामाजिक पातळीवर विविध संघटनांच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावं लागेल. काही कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न जर निर्माण झाले तर त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल असं मी जाहीर करतो.